नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी रोज वापरता येण्यासारखा असा काठपदर साडीचा ब्लाऊज कसा पटपट शिवायचा तो दाखवणार आहे. इथे पट्टीसाठी मला पायपिंगसाठी कापड पुरलं नाही, मग मी इथे काळ्या कलरच्या तिरकस पट्टी तयार करून घेतली. त्यानंतर मी इथे हात कमी पडत होते, त्याला इथे कापड जोडून पूर्ण हात तयार करून घेतला. जादाचा भाग कापून टाकला. दोन्ही हात मी तसेच तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सेम ब्लाऊज पीस पण कमी पडत होता, साडीत पीस कमी होता, मग त्याला जोड द्यावा लागला बाहीला. मग दोन्ही साईडला अशा प्रकारे मी जोड देऊन हात पूर्ण करून घेतली शिलाई आणि त्याला ओव्हरलॉक देखील केलं आणि मग त्याला दाब शिलाई देऊन घेतली. कापड जरा असं धागे निघणारं होतं, त्यामुळे ओव्हरलॉक करून घेतलं. त्याच्यानंतर इथे मी अस्तर ठेवून घेऊन त्याला खाली शिलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर एक दाब शिलाई दिली. त्यानंतर अशा प्रकारे चारही साईडने तिन्ही साईडने मी शिलाई देऊन घेतलेली आहे. जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मध्ये एक कट देऊन घेतला. सेम दुसरा हात तसाच तयार करून घेतला. आता कटोरी इथे मी तयार करून घेणार आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून. जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जिथे टक्स द्यायचे तिथे नॉच देऊन घेतले आणि टक्स देखील देऊन घेतले. कटोरी तयार केल्यानंतर मी योगपट्ट्या तयार करून घेतल्या. सरळ बाजूने मी कापड जोडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कटोरी जोडायचा जो पुढचा भाग असतो तो इथे मी अस्तर लावून घेत आहे. जादाचा भाग इथे कापून टाकलेला आहे. अशा क्रमाने मी ब्लाऊज शिवते. त्याच्यानंतर बॅक साईडला मी इथे अस्तर जोडून घेणार आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर जादाचं कापड कापून टाकणार आहे. या कापडाला जरा कोस होता, त्याच्यामुळे जरा तिरकस तिरकस लाईन आलेले आहेत. इथे मी टक्स आखून घेतला आणि 4.5 इंचाचा टक्स मार्किंग करून मी डबल शिलाई करून घेतला. आता कमरपट्टी इथे जोडून घेणार आहे. त्यावर दाब शिलाई देऊन घेतली. त्यानंतर इथे मी सरळ हात शिलाई न करता आज शिलाई देऊन घेतली. इथे कुठेही काठात दिसत नाही शिलाई. त्याच्यानंतर परत अस्तर कटोरी आणि पुढचा भाग इथे मी जोडून घेतलेला आहे. दोन्ही भाग जोडून झाल्यावर त्याला डबल शिलाई करून घेतलं, ओव्हरलॉक करून घेतलं आणि टक्स देखील ओव्हरलॉक करून घेतला. त्याच्यानंतर मी इथे योगपट्टी उलटवून ती सरळ शिवून घेतली. त्याला देखील मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. आणि जे आतमध्ये ओव्हरलॉकचे दोरे होते ते मी कापून टाकलेले आहेत. नंतर ओव्हरलॉक केल्यानंतर इथे दाब शिलाई मी इथे देत आहे.
त्याच्यानंतर व्यवस्थित कटिंग करून समोर मापं टाकलीत मी आणि रेषा आखून घेतली आणि त्याच्यावर शिलाई दिली, जेणेकरून अस्तर आणि मेन फॅब्रिक वेगळं होता नाही. त्याच्यानंतर मी इथे हुक लूक पट्टी तयार करून घेणार आहे. दोन्ही साईडच्या पट्ट्या मी इथे अशा लावून घेतलेल्या आहेत. ही हुक पट्टी आहे. त्याच्यानंतर बॅक साईडला दोन्ही फ्रंट ठेवून इथे डबल शिलाई करून ओव्हरलॉक देखील केलेला आहे. आता मगाशी जी गळपट्टी तयार केलेली ती इथे मी लावून घेणार आहे. ते जोडून घेतल्यानंतर मला इथे पूर्ण आता गळ्याला हात शिलाई करून घ्यायची आहे, कारण इथे पायपिंगला कापड ब्लाऊज पीसचं नव्हतं आणि मॅचिंग आणायला बाजारात जाणं शक्य नव्हतं. इथे मी कट्स दिलेले आहेत. जादाचं कापड कापून टाकत टाकत मी त्याला दाब शिलाई घालून घेत आहे. असं मला सोपं वाटलं, कारण थोडं थोडं कापत कापत जाऊन मी इथे पूर्ण शिलाई दाब शिलाई पूर्ण करून घेतली. त्याच्यानंतर काखेकडे जे कापड जादाचं होतं ते कापून टाकलं आणि शिलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर प्रेस बटनसाठी पट्ट्या तयार केल्या. आता हात जोडून इथे घ्यायचे आहेत. लगेचच हाताबरोबर ते मी प्रेस बटनची पट्टी जी होती ती शिवून घेतली. आता दुसरा हात मी अशा प्रकारे जोडला आणि त्याच्यानंतर फिटिंग शिलाई देऊन माझा ब्लाऊज पूर्ण झाला. जादाचा भाग मी कापून टाकलेला आहे. दुसऱ्या साईडने सेम तसंच तयार करून जादाचा भाग कापून टाकलेला आहे. परत एकदा मेजरमेंट घेऊन मापं टाकून घेतली ब्लाऊजची, हाताची आणि रेषा आखून त्यानुसार फिटिंग शिलाई इथे मी देणार आहे. 3 ते 4 शिलाई मी इथे देते. त्याच्यानंतर सगळ्यात शेवट परत एकदा व्यवस्थित कट करून त्याला साईडने घेतलेलं आहे आणि मग दुसऱ्या साईडला सेम तसंच करून ओव्हरलॉक शेवटी अगदी याला करून घेणार आहे. त्याच्यानंतर ओव्हरलॉक केल्यानंतर इथे मी हात शिलाई लगेचच घालून घेतली. पहिल्यांदा हेमिंग घालून घेतली गळ्याभोवती. त्याच्यानंतर अशा प्रकारे हुक लावलेले आहेत शिवून. त्याच्यानंतर इथे त्याच्यासाठी लूप तयार केलेला आहे आणि अशा प्रकारे माझा ब्लाऊज आजचा पूर्ण झालेला आहे.